नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुग्रीव शिंदे.
हां, किती आहे केळी तुमची?
केळी आमची अडीच एकर आहे.
बरं, हे हातात धरलेलं जे सीडगार्ड आहे ते किती वेळेस वापरलं आणि कसं वापरलं?
हा. पंधरा पंधरा दिवसाच्या फरकाने आम्ही दोन वेळेस वापरले.
हां, कशामुळे वापरलं? काय प्रॉब्लेम होता त्यावेळेस तुमच्याकडे?
त्याची हाईट वाढून झाली ना उंची, त्याच्यामुळे वापरले.
हां हां बुंदा?
बुंदा आता तुम्हाला दिसत असेल की हो का असा आहे.
नाही, बुंदा वगैरे वाढला का त्यांना? कसं आहे म्हणजे?
हा, वाढ वाढला ना थोडा.
हां हां बुंदीची साईज आली आणि हाईट म्हणजे थंडी तुमचं म्हणजे थंडीमुळं का कशामुळं हाईट येणार गेली ती?
हा व फरक पडलाय. हा. हाईट पण वाढली ना थोडी. हा, थंडीमुळं ती हाईटच वाढून झाली ना.
हां.
हा, त्याच्यामुळं.
म्हणजे म्हणजे एका वेळेला किती वापरलं? पाचशे मिली?
हा, पाचशे मिली एका वेळेला. हा.
हां, किती एकर प्लॉट आहे तुमचा?
अडीच एकर.
एकरी पाचशे मिलीनं वापरलं ना तुम्ही?
हा, एकरी पाचशे मिली ना.
बरं बरं. म्हणजे त- हे वापरल्यापासून तुम्हाला बुंदा बी चांगला भेटला आणि हाईट पण चांगली भेटली.
हाईट पण वाढली हो.
म्हणजे आज, अ, केळीला वापरायला हरकत नाही.
हा हा, हरकत नाही काही साहेब.
ठीक आहे, धन्यवाद.